श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ध्यानमूलम गुरुमूर्ती पूजा मूलम गुरुपादुका मंत्रमूलम गुरुवाक्यम मोक्षमूलम गुरुकृपा. गुरुप्रतिपदा म्हणजेच गुरुची पूजा करण्याचा दिवस. माघ कृष्ण प्रतिपदा या दिव तिथीला अतीव प्रेमादराने श्री गुरु प्रतिपदा असे संबोधले जाते. त्याचे कारणही तसेच आहे. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नरसिंह सरस्वती सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. गुरुप्रतिपदा या दिवशी न श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळीवनात गुप्त झाले. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे बारा वर्षे राहिले. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरु गुरुद्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे चोवीस वर्षे वास्तव्य करून आजच्या पावनस्थितीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. अत्यंत अद्भुत व विलक्षण निर्गुण पादुकांना विशिष्ट आकार नाही, म्हणूनच या पादुकांना निर्गुण पादुका असे असा म्हणत असावे. या पादुकांना पाण्याचा स्पर्श नसून केशर व अत्तराचे लेपन केले जाते. या पादुका कलशा कशापासून निर्माण आहेत केल्या आहेत याबद्दल आपण काही माहिती काहीच माहिती नाही. यावर्षी गुरुप्रतिपदा उद्या गुरुवार तेरा फेब्रुवारी आहे. तर सर्व स्वामी भक्तांना या दिवशी खूप सुंदर अशी सेवा करण्यात आली आहे, करायच्या आहे. तर गुरुप्रतिपदेला कोणत्या सेवा करायच्या, तसेच गुरुचरित्रातील कोणते दोन अध्याय वाचायचे, कधी नैवेद्य दाखवायचा आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर एक, आपल्याला या दिवशी दत्त महाराजांचे किंवा स्वामी समर्थांची मूर्ती पुरुष सुक्त म्हणून अभिषेक घालून त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यांना फुले, धूप, दीप अर्पण करायचा आहे. नंबर दोन, या दिवशी दिवसभरात आपल्याला गुरुचरित्राचे एकावन्न व बावन्न हे दोन अध्याय वाचायचे आहेत. हे अध्याय मोठ्याने वाचले वाचायचे आहेत व घाई न करता वाचावे. तसेच चार वाजेपर्यंत हे वाचन पूर्ण करावे. दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान वाचन करू नये. मी या चॅनलवर तुम्हाला हे अध्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे व दत्त महाराजांना महाराजांचा किंवा स्वामी समर्थांचा अकरा माळा किंवा एक माळ का होईना जप करायचा आहे. नंबर तीन, तसेच दुपारी पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती म्हणायची आहे. हे आरतीमध्ये श्री स नरसिंह सरस्वती महाराजांची, गणपती बाप्पांची, दत्ताची, स्वामी समर्थ महाराजांची या सर्व आरत्या आपल्याला या दिवशी म्हणायच्या आहेत. तर त्या अगोदर त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये सात नैवेद्य करायचे आहेत. त्यावरती छोट्या छोट्या चपात्या करून वरून वरण, भात, शिरा तसेच श्रावणी घेवड्याची भाजी म्हणजे राजम्याची भाजी आवर्जून घालायची आहे आणि हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आता हे सहा नैवेद्य एका ताटामध्ये ठेवले तरीही चालतील. तर कुलदैवत श्री दत्त महाराज स्वामी समर्थ महाराज, नरसिंह सरस्वती महाराजांसाठी, भगवती गायत्री माता या यासाठी, भगवान नारायणासाठी या सर्वांचं स्मरण करून नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्यामध्ये आवर्जून तुळशीची पान ठेवायला विसरू नका, कारण नंतर आरती म्हणावी, कारण आरती कोणाकोणाची म्हणायची हे मी तुम्हाला वरती सांगितलं आहे. हा नैवेद्य एक दीड तास तसाच ठेवायचा आहे. थोड्या वेळाने झाकून ठेवला तरी चालेल आणि त्यानंतर हा प्रसाद म्हणून घरातील सर्वांना खायला द्यायचा आहे. नैवेद्य झाला दुपारचा. गुरुप्रतिपदा दिवसाचे महात्म्य जाणून घेत अवतार परंपरा म्हणून आपल्या देवघरात संध्याकाळी महाराजांची किंवा दत्तगुरूंची पूजा करून बेसन लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो छोट्या डब्यात, बंद डब्यात अहोरात्र देवघरात ठेवायचा. दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून ग्रहण करावा असे सांगितले जाते. जर लाडू बनवायला वेळ नसेल तर विकत आणले तरी चालेल, पण शक्यतो घरीच स्वतःच्या हाताने बनवून दत्त महाराजांना प्रसाद द्या. या दिवशी एक्कावन्न व बावन्न हा ते घरातील कोणीही वाचला तरी अध्याय चालेल, पण ही सेवा आवर्जून करा व इतरांनाही सांगा. या सेवेने तुमच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होऊन सगळ्या अडचणी दूर होतील. तुमच्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होतील. मनापासून सेवा करा व या सेवेचे महत्त्व इतरांनाही सांगा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला ला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, मनापासून व्हिडिओ बघितल्यापासून मनापासून मी तुमचे आभार मानते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.